आत्ताच आले मी मंदिरात. हा, येते एक 10-15 मिनिटं लागतील.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारे स्वागत करते. तर
सो बघू शकता, आज आहे संक्रांत आणि संक्रांतीचा सकाळी सकाळी मी बनवते पुरणपोळीचा स्वयंपाक. म्हणजे मी ना हा पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. सो मी हे सकाळी 3:30 वाजता उठून 4 वाजता स्वयंपाकाला लागले होते, कारण की मला 6:30 वाजेपर्यंत स्वयंपाक बनवायचा होता. त्याच्यामुळं मला एवढी घाई ना, तर म्हटलं चला फक्त आपण ओव्हरवाईज देऊयात. आणि रुद्रांश पण झोपलेला होता, त्याच्यामुळं पटपट पटपट स्वयंपाक करून घेतला. तर मी ना सगळ्यात अगोदर बनवते आमटी. आमटीसाठी लागणारा मसाला काढलेला आहे. सो बघू शकता, तो पूर्ण मसाला काढला आहे आणि भाजून घेते. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो संक्रांतीला जे म्हणजे वाणाचं साहित्य वगैरे असतं ना, तो व्हिडिओ मी वेगळा काढला आहे, कारण की ना खूप मोठा होत होता. आणि हा व्हिडिओ आहे हा मी फक्त पुरणपोळी स्वयंपाकाचा व्हिडिओ आहे तो काढत आहे. तर बघू शकता, सगळ्यात अगोदर मी कुकर लावलं होतं एका गॅसवरती. छोटं कुकर आहे, त्याच्यामुळं मला वेगवेगळं म्हणजे पुरण वेगळं लावावं लागणार होतं, बटाटा वेगळा आणि भात वेगळा. तर ते सगळ्यात अगोदर मी लावून घेतलेलं आहे पुरण. पुरण छान शिजूस तर मसाला पण काढला. मसाला काढल्याच्या नंतर मसाला भाजून वगैरे घेतला, मसाला छान भाजला. मग नंतर लगेच पुरण मी वाटायला घेतलं आणि त्याच कुकरमध्ये ना पुरणाची डाळ काढून घेतली, लगेच बटाटा लावला. म्हणजे एकटीला करायचं आणि जास्त वेळ लागणार होता, त्याच्यामुळे मी पटपट पटपट आवरायचा प्रयत्न केला. म्हणजे एक दोन्ही गॅस माझे चालू होते आणि परत एका साईडला काम चालू होतं. आता मी एका साईडला कुकर ठेवलं आता, आणि जे मसाल्याचं पाणी वगैरे आहे ना, म्हणजे आपण जो मसाला भाजून घेतला आहे त्या कढईमध्ये लगेच गरम करायला पाणी ठेवलं आणि एका साईडला पुरण वाटून पण घेतलेलं आहे. पुरण वाटून झालं तर म्हटलं लगेच आपण मसाला आहे तो मसाला पण मिक्सरला लावून घेऊयात. लगेच एका साईडला ना बटाटे पण छान मस्त गाळ शिजलेले आहेत. सो आता बटाट्याची भाजी एका साईडला ठेवायची आणि एका साईडला मला पुरण पण परतून घ्यायचं आहे, कारण की पुरण मी म्हणजे अगोदर गाळून घेते तर व्यवस्थित आणि नंतर आपल्याला ते हे करून घ्यायचे, त्याला पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. आणि बटाटा छान शिजला की त्याच कुकरमध्ये मी परत आता भात लावला, कारण की ना जो डब्याला स्वयंपाक द्यायचा ना तो थोडासा गार पण झाला पाहिजे, कारण की त्यांना दुपारी जेवण्यासाठी लागतो. त्याच्यामुळं मी एवढी म्हणजे मी 6 वाजेपर्यंत तर हा माझा पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला आहे. सो आत्ता कुकर लावलं एका गॅसवरती आणि आत्ता लगेच पुरण आहे ते मी कधी पण आम्ही पुरणपोळ्या ना साखरेच्या नाही, आम्ही गुळाच्याच बनवतो. तर मी हे ना हे सगळं अंदाजानेच घेतलं होतं. पुरण पण म्हणजे वाटीने वगैरे, गूळ पण असं मोजून काहीच नाही घेतलं, सगळं अंदाजानेच घेतलं. म्हणजे घाई असली ना मी अंदाजाने घेते आणि ते परफेक्ट पण होतं. तर लगेच आता एका साईडला पुरण ठेवलं आहे आणि मसाला पण काढून घेतलेला आहे. बघू शकता अगदी 2 तासामध्ये ना मी हा पूर्ण स्वयंपाक म्हणजे 4 ते 6, हा 6 वाजेपर्यंत ना माझा पूर्ण स्वयंपाक रेडी झाला होता. तर मला एडिटिंग करायला फक्त वेळ लागला, कारण की हा म्हणजे कमीत कमी 8 दिवसाच्या नंतर संक्रांतीनंतर ब्लॉग्स चॅनलवरती येईल. सो बघू शकता इथे घेतलेली आहे वेलची, वेलची पावडर करून घेतली मी लाटण्यानी आणि पुरण पण आपलं छान चटका देऊन झालेलं आहे. मग आता त्याच्यामध्ये लगेच वेलची पावडर टाकली. एका साईडला गुळवणी पण ठेवलं, ते पण गुळाचंच बनवते, म्हणजे दूध आणि गुळवणीसोबत पोळी खायला भारी लागती. सो आत्ता पुरण आपलं छान झालेलं आहे. तर आत्ता ना आपण ना आमटीला फोडणी घालूया. तर आमटीचा मसाला वगैरे मी सगळा काढून ठेवला आणि पुरण पण एका म्हणजे एका ताटामध्ये पातेल्यामध्ये काढून ठेवलं, कारण की 2 कढाया होत्या. एका कढईमध्ये मला लगेच तिकडे बटाटा टाकून घ्यायचं होतं आणि इकडं आमटी म्हणजे एका साईडला आमटी पण छान शिजती, तोपर्यंत बटाटा होईल, वरण हे भात वगैरे तर झालेला आहे. आणि नंतर मग शेवटला फक्त पोळ्या आणि पोळ्या झाल्याच्या नंतर भजी पापड्या वगैरे राहणार होत्या. तर बघू शकता आता आमटी पण करून घेते. आमटीला पण ना म्हणजे मी एवढी घाईमध्ये केलं ना की मला असं वाटलं की म्हणजे प्रमाण व्यवस्थित पडतंय का नाही, कारण की एकतर नैवेद्य दाखवायचं असल्यावर आपल्याला टेस्ट करून पण बघता येत नाही की मीठ कमी पडतंय जास्त पडतंय. तर मी ना म्हणजे खूप फास्टमध्ये स्वयंपाक बनवत होते. तर बघू शकता लगेच दुसऱ्या साईडला गुळवणी पण छान शिजून घेतलेला आहे आणि मी पोळ्या फक्त एकाच टायमाच्या बनवणार होते, कारण की संध्याकाळच्याला परत फक्त पोळ्या करायला ठेवल्या होत्या, काही पुरण ठेवलेलं आहे आणि कणिक फक्त आत्ता सकाळच्यासाठीच जेवढी त्यांना म्हणजे डब्याला द्यायला लागणार आहे आणि आम्हाला लागणार आहे ना तेवढंच काढून घेतले. तर बघू शकता आता आमटी पण छान शिजलेली आहे आणि आत्ता मी बटाटा कट करून घेतला आहे आणि लगेच बटाट्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे, ते पण छान बारीक कट करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. सो आत्ता लगेच आपण काय करूयात, एका कढईमध्ये, त्याच कढईमध्ये ना मी पुरण परतून घेतलेलं आहे, तीच कढई आता धुवून घेतली आणि आता ह्याच्यामध्ये बटाटा करते. तोपर्यंत ना आपल्या कढीला अजून ह्याला आमटीला छान कट येतो म्हणून मी दुसऱ्या गॅसवरती एकदम कमी गॅसवरती कट येण्यासाठी ठेवली. म्हणजे इकडे बटाटा शिजलेला बटाटा उकडून घेतलेला बटाट्याला ना जास्त वेळ नाही लागत आहे, अगदी 2-3 मिनटांमध्ये बटाटा होतो. तोपर्यंत म्हटलं छान कट येईल आमटीला. सो बघू शकता आता बटाट्याला फोडणी घातली आहे, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची छान परतून घेतली आणि आता टाकला आहे बटाटा, तो पण आपण छान परतून घेऊयात.
सो तुम्हाला ना हा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि आत्ता झालेले आहे बटाट्याची भाजी आणि आत्ता करून घेऊयात लगेच भजे आणि पापड. सो मी भजे आणि पापड पण एकाच टायमाचे बनवणार आहे, कारण की हे सकाळचं ना संध्याकाळपर्यंत खूप शिळं होतं. म्हणजे सकाळी 4-5 वाजता बनवलेलं संध्याकाळी 8-9 वाजता, म्हणून मग मी हे पण थोडं थोडंच बनवलं होतं. म्हटलं भजे आणि पापड आपण परत संध्याकाळी थोडं थोडं काढूयात. आणि आता ना दोन्ही पण कढाई गुंतल्या होत्या. एक तर आमटी ठेवली होती आणि एकामध्ये ना बटाटा केलता, तर ते मी गार होण्यासाठी ठेवलं होतं. आता माझ्याकडे कढई नव्हती, सो मी स्टीलचं पातेलं होतं ना त्याच्यामध्येच म्हटलं थोडेसे पापड्या, बॉब्या आणि भजे आहेत ते तळून घेऊयात, कारण की मी फर्स्ट टाईम असं पातेल्यामध्ये तळते आणि ते पण स्टीलच्या पातेल्यामध्ये, कारण की कढई त्या दोन्ही पण गार होण्यासाठी ठेवलं आणि मग माझ्याकडे काहीच नव्हतं. आणि परत म्हटलं तो बटाटा काढून घेऊस तर आमटी काढून घेऊस तर उशीर होईल आणि परत मग ह्यांना डब्याला द्यायला उशीर होईल. त्याच्यामुळे मग मी जे जे असेल ना त्याच्यामध्ये पटपट ॲडजस्ट करून टाकलं. आणि भांडे पण ना म्हणजे धुवायला खूप जास्त पडत आहेत, त्यामुळे जिथं जवळ असेल ना तिथंच पटकन धुवून परत तेच वापरलं. सो बघू शकता भजे पण मस्त झालेले आहेत. तर आत्ता भजे पण काढून घेऊयात आणि आत्ता राहिलेले आहेत शेवटला पुरणपोळ्या. तर भजे पापडे पण मी काढून घेतल्या, भजे पण गार करायला ठेवलेले आहेत. आणि आत्ता आपली कणिक छान भिजली. मी बटाट्याची भाजी बनवायच्या आधीच कणिक भिजवून ठेवली होते. म्हणजे काय होतं, पोळी बनवायची असेल ना तर थोडीशी कणिक छान भिजली ना तर पोळ्या पण छान होत आहेत. आणि बघू शकता पुरण दळताना ना म्हणजे असं वाटलं की खूप पातळ घट होणार नाही, पण पुरण पण एकदम मस्त झालेलं आहे. सो आत्ता मी बनवते पोळ्या. तर डब्याला देण्यासाठी पण पोळ्या बनवायच्या आहेत, त्या पण थोड्याशा गार होण्यासाठी ठेवायच्यात. तर आता फक्त राहिलेल्या होत्या पोळ्या, तर म्हटलं चला आत्ता ना पोळ्या पण बनवून घेऊयात. सो पीठ थोडंसं पातळ झालं होतं, त्याच्यामुळं मी पीठ ना त्याला थोडंसं जास्त लावलं कणिक पातळ झाल्यामुळे. तर लगेच आता म्हणजे मी एक दोनच पोळ्या लाटून दाखवते, कारण की ना जास्त करायच्या होत्या आणि मग व्हिडिओ ना खूप मोठा होतो, त्याच्यामुळं आता मी फक्त एकच पोळी लाटून भाजून दाखवते. तर बघू शकता एकदम मस्त अशी फुटली पण नाही, थोडंसं पीठ थोडंसं जास्त लागले कारण की उंडा थोडंसं पातळ असल्यामुळे. तर आता आपली पोळी पण छान लाटून झाली. तर बघू शकता आता मस्त फुगती का बघूयात, कारण की ना काय होतं ना तव्यावर ना पहिली पोळी आहे ना ती थोडीशी म्हणजे एवढी खास नाही होते आणि पहिली पोळी भाजली ना मग त्याच्यानंतर ना सगळ्या पोळ्या एकदम मस्त भाजतायत. तर बघू शकता एकदम मस्त टम्म अशी फुगलेली आहे. सो आता ना सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि आत्ता जायचं आहे मंदिर.
सगळं आवरलेलं आहे आणि आत्ता निघायचं आहे मंदिरामध्ये. तर ताटामध्ये काय काय घ्यायचं ना ते पण बघूयात.
आत्ताच आले मी मंदिरात. हा, येते, एक 10-15 मिनिटं लागतील.
बस.
तो आत्ता आले घरी, जवळच अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. काकू अजून नाही आल्या कारण की त्यांना लांब जायचं आहे त्याच्यामुळे. तर चला, आजचा ब्लॉग्स मी इथंच एंड करते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण सबस्क्राईब करा. त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर चला आता जेवण करायचे. रुद्रांशनी थोडंसं नाश्ता केलेला आहे. हो, थांब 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 थांब.